अयोध्येतील श्री प्रभू रामाच्या प्राणप्रतिष्ठापना उत्सवानिमित्त तळेहिप्परगा श्री मशरूम गणपती येथे पहाटे 5 ते 8 वाजेपर्यंत मंदिरातून रामफेरी काढण्यात आली. यामध्ये प्रतिकात्मक श्रीराम प्रज्ञेय कल्याण स्वामी, सीता अनन्या लोखंडे, लक्ष्मण किंचुक कल्याण स्वामी, हनुमान ओजस कल्याण स्वामी यांनी वेशभूषा करून रामफेरीत सहभाग घेतला. दरम्यान सकाळी 9 ते 12 पर्यंत श्री रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालिसा पठण, विष्णू सहस्त्रनाम, श्री महादेवाचे लिंगाष्टक यांचा सारांश मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांनी सर्व भक्तांना सांगितला. यावेळी वंदना पतंगे, साक्षी ईश्वर पतंगे, हेमलता कल्याण स्वामी, अर्जुन सुरवसे, महादेवी बसवराज करपे आदी उपस्थित होते. यानंतर श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी यांच्या हस्ते महाआरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.